Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
प्लॉट आहे ना, एक इताच्या पुढं असं वाढतच नव्हता, तो असा खाली खाली चालला.
वा वाढत असतो केला. महिनाभर कांदा हा भुईलाच रिंगत होता आणि तीस दिवसामध्ये झालेली वाढी.
मग यूट्यूबवर मी ज्यावेळेस जाहिरात पाहिली त्यावेळेस मग हे औषध रामा ॲग्रोचे वापरले. हे रिझल्ट जास्तीत जास्त मला पंधरा ते वीस दिवसात रिझल्ट भेटला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. भारतातील अग्रगण्य असणारी कंपनी रामा ॲग्रोटेक ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष असं स्वागत. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये पण आपण का ऊसामध्ये चांगलं कार्य केलं. आता पंचवीस चालू आहे, याच्यामध्ये कांद्यामध्ये जोरदार असं आपलं काम चालू आहे. आणि मागच्या काही दिवसापूर्वी मी यूट्यूबला माझ्या आपल्या रामा ॲग्रोटेक चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ अपलोड केला होता कांद्याचा, आणि त्याच भागामध्ये आणि त्याच गावामध्ये पुन्हा एक कांद्याचा असा प्लॉट आहे की तिथं ना भूतो ना भविष्य असे रिझल्ट आले. तर मग चला भेटूया ते शेतकरी बांधवांशी. तर त्यांचं सर तुमचं नाव सांगा.
सुधाकर किसन जाधव, राहणार येवले आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर. नगर जिल्ह्यामध्ये काही वर्षांपासून डाळिंब असो, ऊस असो, ह्या सगळ्या श मालामध्ये उत्कृष्ट असं उत्पादन आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू निर्माण करणारे धडाकेबाज दमदार शिलेदार म्हणजे गणेश देशमाने साहेब हे या ठिकाणी आज आहे. तर सर तुमची एक शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
शेतकरी नमस्कार, मी गणेश देशमाने. तर आपण या अ, तीन वर्षापासून Rama Agrotech कंपनीचं काम करतोय. तर सर्व शेतकऱ्यांना आपण कमी खर्चामध्ये उत्पन्न कसं निघालं पाहिजे आपण त्यांना गायडन्स करतोय. आणि जे प्लॉटला सक्सेस होत नाही शेतकरी, त्या शेतकऱ्यांनी थकून न जाता संपूर्ण Rama Agrotech कंपनीचं शेड्यूल जर वापरलं तर गेल्यासुद्धा प्लॉट आपल्या या ठिकाणी येऊ शकतो असं मला वाटतंय. तर आपण सराकडून जाणून घेऊ की आज त्यांनी ज्या प्रकारे आपण अ, आपलं त्यांचा अडचण होती कांद्याच्या प्लॉटला, तर त्या हिशोबाने त्यांना आज कसा रिझल्ट भेटला आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ.
जाणून
सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, सुधाकर किसन जाधव,
मुक्काम पोस्ट हा येवले आखाडा, तालुका राहुरी.
राहुरी, येवले आखाडा, हां राहुरी.
यानंतर तुमचे बंधू
अमोल नारायण जाधव, राहणार येवले आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
या कांद्याची जी यशोगाथा आहे लागवडीपासून असेल तर आतापर्यंत, तर त्यांच्या तोंडून एक आपण जाणून घेऊ. तर तुमची एक यशोगाथा सांगा लागवडीपासून कांद्याची.
आम्ही लागवड केल्यानंतर भेसळ डोस केला. भेसळ डोस केल्यानंतर गवताचा फवारा मारला. त्याच्यानंतर परत एक भेसळ डोस केला आम्ही. तर त्याच्यानंतर आमचे कांदे काय असे उजराना, ते पिवळकी आणि त्यांना शेंडे येईना. आणि त्याच्यानंतर पूर्ण प्लॉट आहे ना, एक इताच्या पुढं असं वाढतच नव्हता, तो असा खाली खाली चालला.
वा वाढत असत
नंतर आम्ही ते रा रामा ॲग्रोचे जाहिरात पाहिली यूट्यूबवर, मग त्यांच्या त्यांच्या संग संपर्क केला आम्ही. आणि त्याच्यानंतर ते प्रोडक्ट वापरल्यानंतर आमचे आज कांदे सगळे पात बीत सगळे व्यवस्थित, फुटवे व्यवस्थित झाले.
आता जर बघायला गेलं शेतकरी मित्र, आता किती महिन्याचे कांदे झाले आपले?
आता याच्या तार चार तारखेला दोन महिन्याचे होते.
म्हणजे चार तारखेला महिनाभर कांदा हा भुईलाच रिंगत होता आणि तीस दिवसामध्ये झालेली वाढी, म्हणजे नंतरच्या तीस दिवसामध्ये अगोदर याला आपण कांदा स्पेशल सोडलं होतं आणि नंतर तुम्ही मला काय म्हटले लगेच आपल्याला फास्ट डोस करायचं म्हणजे थांबायचं नाही, कारण आपले उशिरा पण ले लेट झालं आहे.
हां हां नाही, अजिबात नाही. हं.
तर मित्रांनो पहा पातीची फुगवण पहा कशी आहे, फुटवा कसा आहे आणि खाली आणि काय होतं नाळाची पण लांबी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी आहे. तर हे कशाची किंमत आहे सगळी रामा ॲग्रोची?
रामा ॲग्रोची. हां.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की सरांचं म्हणणं होतं की त्यांनी कांदा लावल्यापासून त्यांनी तणनाशक फवारणी केली, त्याच्यानंतर त्यांचा कांदा एक महिना तरी पण कांद्याची आपली हाईट उचलत नव्हती, पातीची काळोखी नव्हती पातीला, कारण प्लॉट तुमचा पिवळा पडला होता.
नाही, अजिबात नाही. हां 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 हां
तुमचं म्हणणं म्हणणं आलं होतं की त्यावेळेस असं वाटलं होतं की रोटा मारावा, बरोबर आहे काही?
हां रोटा मारा. हां, बरोबर आहे.
मला सरांनी सांगितलं की असं कंडिशन होती की प्लॉटची की त्यावेळेस त्यांना असं वाटलं की घरच्या म्हणजे एवढं खर्च करू राहिले तुम्ही, पण प्लॉटची काय तुमची पूर्णपणे ग्रोथ होत नव्हती.
नाही नाही.
तर मग असं वाटलं तुम्हाला की जेणेकरून नाही का की या प्लॉटला रोटा मारून टाका.
हां.
पण तुम्हाला तुम्ही ते व्हिडिओ व्हिडिओ पाहिले आपल्या कंपनीचे,
व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्ही ना यांच्या दुकानावर गेलो.
ऑफिसला गेला ऑफिसला
हां, ऑफिसला गेल्यानंतर आहे ना मग तिथून पुढं ते म्हणे मी आत्ता तुम्हाला औषध देऊ शकत नाही, मी प्लॉटवर येतो आणि मग तुम्हाला औषध देतो.
बरं,
मग त्यांनी प्लॉटची परिस्थिती पाहिली तर ते म्हणे प्लॉट प्लॉटची परिस्थिती एकदम वाईट झालेली, म्हणजे बिकट आहे एकदम.
बरोबर, वाईट झाले, बरोबर आहे,
मग तरी पण ते म्हणे माझी छाती ठोकून गॅरंटी आहे का मी एक प्लॉट सुधारणार.
सुधरू शकतो, बरोबर,
हां, मग त्यांना मग त्यांनी मला औषध दिले. मग तिथून पुढं मी त्या सोडल्यानंतर आज माझी परिस्थिती चांगली, म्हणजे मला कांदा पाहून आनंद वाटतोय.
चांगली. साहेब काय का तुम्ही म्हणता म्हणता की मी रासायनिक खतं वगैरे वापरले, तुम्ही त्याला किती खर्च केला या प्लॉटला?
हां, त्या कमीत कमी मला चाळीस हजार रुपये लागले रासायनिक खताला.
बरं, आता तुम्ही सांगतो तुम्हाला त्याच्यात तुम्हाला प्लॉटची वाढ झाली नाही, ग्रोथ झाली नाही, बरोबर आहे का?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. हां हां
तुम्ही त्याला रासायनिक सगळं वापरलं, पण तुम्ही समजा याच्यानंतर तुम्हाला असं वाटलं की व्हिडिओ बघितल्यानंतर रामा ॲग्रोटेकचे आपले प्रोडक्ट वापरावं एकदा, बरोबर ना?
हां हां
मग असं तुम्हाला इच्छा आली तयार की आपल्या रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यानंतर की तुम्हाला नक्की फायदा होऊ शकतो.
हां.
तुम्ही किती किती खर्च केला याला
या नंतर आहे ना आम्ही रामा ॲग्रोच्या औषधाला कमीत कमी दोन डोसाला बारा हजार रुपये लागले मला.
आतापर्यंत? तुम्ही किती खर्च केला सगळं पूर्ण?
तीन
बारा हजार
बारा हजार रुपये.
तीन एकरासाठी सर,
रुपये खर्च
हां, तीन एकरासाठी.
तीन एकरासाठी बारा हजार रुपये दोन डोस
तीन एकरा करता.
हां
झाले त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो. म्हणजे
शेतकरी मित्रांनो, म्हणजे त्यांनी बारा हजार रुपये तीन एकरा खर्च केला आहे, म्हणजे फक्त एकराला त्यांचा चार हजार रुपये खर्च आला आहे, ते पण दोन डोसला, म्हणजे एका एकराला दोन डोस केले त्याचे चार हजार रुपये खर्च आला.
आणि मला अजून एक सांगायचं, ज्यावेळेस मी इथं व्हिजिट केली आणि औषध यांच्याकडे दिली, एका मित्राला इथं औषध लागते भुजाडी म्हणून, तुम्ही काय म्हणले बाबा नेऊ नको, हे सोडून तू काही माग.
हां <laughs> आहे ना, बरोबर आहे ना.
हा
मग तुम्हाला मी तुम्हाला असं वाटतंय का ते पाती आपण म्हणजे म्हणतो आपण ग्रोथ झाली तर पातीची वाढ झाली असं वाटते तुम्हाला?
हां, नाही नाही, वाढ म्हणजे चांगली
आता किती असेल तरी हाईट आपले, तरी पण पातीची लांबी किती असेल?
ती जवळजवळ हा दोन अडीच फूट.
अडीच फूट असेल तर अडीच फूट आहे का नाही?
हां
किंवा तीन फुटाच्या पुढे धरून चालला तुम्ही आहे का
हां
हा दोन आठ
नाही?
हां
तर दुसरी गोष्ट, पातीची हाईट झाली आहे शेतकरी मित्रांनो, मान पण झाली, पंजा चांगला बनलेला आहे, बरोबर का?
हां
आपल्याला कांदा बनायला आपल्याला काय लागते, पात आपली हाईट चांगली पाहिजे, मान चांगली बनलेली पाहिजे आणि खाली जारवा चांगला लागतो.
हां.
आता तुम्ही म्हणता तो आपल्या प्लॉटचं वय किती आता?
आत्ता दोन महिने झाले.
दोन महिन्याचा प्लॉट आत्ता, बरोबर.
हां हां हां.
आणि त्या हिशोबाने तुम्हाला असं वाटतंय का दोन महिन्याच्या हिशोबाने साईज झाली आपली क्वालिटी बनली खाली?
नाही, आत्ताशी साईज बनायला लागली चांगली, काय अडचण नाही.
म्हणजे तुम्हाला म्हणजे इथं समजा आपल्या आसपासचे प्लॉट असतील कांद्याचे, म्हणजे दोन महिन्याचे प्लॉट असतील, हे कसे असे प्लॉट आहे का याच्यापेक्षा चांगले आहे का कमी आहे?
हां हां. नाही नाही, बाकीच्यांचे प्लॉट चांगले होते, म्हणजे जरा बरे होते, पण माझा प्लॉट आहे ना एकदम गेलेला होता.
बरं बरं.
हां, मग हे औषध वापरल्यानंतर
पण आजची ग्रोथ तुम्ही म्हणता, तुम्ही समजा आज म्हणतो आपण आपण सगळं आपले औषध वापरले, आज आपण त्यांच्या बरोबर आलो का आपण त्यांच्या बरोबर?
त्यांच्याबरोबर त्यांच्या पुढं निघायला लागलो आपण आता.
आता म्हणजे त्यांच्या पुढे चाललोय, आज आपण त्यांच्या मागं होतो, पण तुम्ही रामा ॲग्रोटेकचं तुम्ही प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्ही त्यांच्या पुढे जाता गेलेत.
हां हां, आता पुढं चालू. हां
आणि तुम्ही म्हणता आपला बाकी पुढचा डोस आता बायोसृष्टी, सायझर आणि रूट मॅजिक ते आपण वापरणारच आहे.
हं.
तर तुम्ही त्याच्यानंतर बघा, आपण आता अजून एक शेतकरी मित्रांनो आता एक व्हिडिओ आपण घेतोय, तर येत्या पुढच्या आपण एक परत पंधरा वीस दिवसानंतर आपण एक व्हिडिओ घेणार आहे परत हार्वेस्टिंगच्या टायमाला, किंवा महिन्यामागे एक महिन्याने घेऊ, आहे का नाही?
ते शेतकरी मित्रांनो, त्यांचेच बंधू आहे आपल्यासमोर अमोल जाधव, यांनी आपल्या कांद्यासाठी एक डोस सोडलेला आहे. तर तुम्हाला त्याच्यामध्ये रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट चांगला वाटला मला.
हां हां, रूट मॅजिक.
समृद्धी मी सोडलेलं आहे, समृद्धी आणि रूट मॅजिक.
आणि सोडल्याच्या नंतर तुम्ही मला फोन केला, साहेब म्हणे रानच फाकायला लागलं म्हणे, बरोबर आहे का नाही?
आणि हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी इथं दाखवली जे जे प्लॉट आहे, तुम्ही मला विचारलं की इथं कोण कोण अजून वापरू राहिले, मी तुम्हाला ते प्लॉट दाखवले, ते पाहून कसं वाटलं तुम्हाला?
नाही नाही, प्लॉट चांगले ते सगळे सगळे पा चांगले प्लॉट आहेत.
सगळे पाहून एक मनात काय वाटलं का नाही?
हां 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 हां
मग तुम्हाला गॅरंटी आली आपण सोडलं आपला पण रिझल्ट येणार.
हां येणार नाही. मला काय कोणी सांगितलं नाही, हे हे फक्त यूट्यूबवर मी जाहिरात पाहिली आणि त्याच्यानंतर मी आम्हाला हाफिसच भेटाना, नंतर सहज पाहिलं हाफिस आणि मग त्यांचं संग कॉन्टॅक्ट झालं आणि ते काय मला तसं औषध द्यायना, ते म्हणे मी वावरात आल्याशिवाय औषध देणार नाही.
जाहिरात पाहिली.
आणि नाही, मला प्रत्येक शेतकरी बांधवांना सांगायचं आहे, जोपर्यंत आम्ही प्लॉटवर येतो, व्हिजिट करतो, तोपर्यंत कोणतंही चॅलेंज घेत नाही.
हां नाही,
इथं आलो डायरेक्ट सांगितलं हे सुधारणार आणि हे करणार.
जे प्लॉट आहे ना आधी एकदम गेलेला होता, कमीत कमी माझे चाळीस हजार रुपये हे मटेरियलला गेले, त्याच्यानंतर वीस एक हजार रुपये माझ्या फवारायला गेले. फवाऱ्यानंतर घरचे मला म्हणायला लागले नेमकं काय करू राहिला बा तू, हा यातलं तर काहीच व्हायना. आणि मग मी वावरात येणं बंद करायला लागलो थोडं. मग यूट्यूबवर मी ज्यावेळेस जाहिरात पाहिली त्यावेळेस मग हे औषध रामा ॲग्रोचे वापरले, त्याच्यानंतर हे मला आज अशी कांद्याची परिस्थिती पाहायला भेटली. आत मानसिकता म्हणजे त्रास व्हायला लागला मला, मी ना म्हणजे डोकं दुखायला लागलं माझं, वावरात यायना मी त्याच्यामुळं.
मानसिकता काय झाली म्हणजे? टेन्शनमध्ये
हां
टेन्शनमध्ये
म्हणजे कष्ट करून असं वाय
हा रिझल्ट नव्हता कष्ट करून.
आणि नंतर ज्यावेळेस रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टची तुमच्या शेतात एंट्री झाली, वापरलं, त्यावेळेस काय मानसिकता झाली?
हां नाही नाही, चांगले, काय अडचण नाही.
किती दिवसात रिझल्ट भेटला?
<laughs> यो रिझल्ट जास्तीत जास्त मला पंधरा ते वीस दिवसात रिझल्ट भेटला. हां नाही चांगला, आता आनंद, काहीच अडचण नाही.
आता कसं वाटतं प्लॉट?
ज्यावेळेस माझा कमीत कमी चाळीस ते साठ हजार रुपये खर्च झाला, त्याच्यानंतर बाचकर साहेबांसंग माझी चर्चा झाली, तर बाचकर साहेब ज्यावेळेस प्लॉटवर आले त्यावेळेस माझा प्लॉट आहे ना म्हणजे गेलेलाच होता, एकदम गेलेला. तर बाचकर साहेब म्हणे आमचं प्रोडक्ट वापरल्यानंतर तुमचं कमीत कमी पंधरा ते वीस दिवसात, म्हणजे तसं त्यांनी सहा दिवसाची गॅरंटी दिली ती, पण पंधरा ते वीस दिवसात ते म्हणे एकदम प्लॉट तुमचा एकसारखा होऊन जाईल म्हणे, चांगली ग्रोथ होऊन जाईल. तर त्यांना म्हणलं जर ही ग्रोथ नाही झाली तर काय करायचं? तर मग आम्ही उभं होतो मंडळीन मी, तर त्यावेळेस बाचकर साहेबांना मी म्हणलो जर मला जर रिझल्ट नाही भेटला तर तुम्हाला या झाडाला बांधून ठेवीन. तर ते काय म्हणले मला छाती ठोकून का मी ना हे प्लॉट जर जर सक्सेस नाही झाला, मला जर तुम्हाला जर कंपनीनं पैसे रिवर्स नाही दिले तर मी पैसे तुम्हाला मागं देईन या औषधाचे.
आणि
काय म्हणजे ते बोलले ते खरं झालं.
हा, ते बोलले ते म्हणजे खरं झालं एकदम चांगला रिझल्ट काय.
मग तुम्ही ते तुम्ही ते प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटला.
हां, भेटला भेटला.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech company प्रतिनिधी नुसते बोलत नाही तर करून पण दाखवतात, तर आम्ही करून दाखवतो.
मग त्यांनी तुम्हाला शेतकरी मित्रांनो सांगतो, मग सहा दिवसापूर्वी मला नंतर फोन केला, मला म्हणे काय राव म्हणे रिझल्ट नाही ते, तुम्ही इथं या म्हणे. मी म्हणलं सर रिझल्ट आला का? ते म्हणे काय अजून काय मला काहीच कळलं ना म्हणे, तुम्ही इथून जा. मला मी ऑफिसला एक तास मध्ये इथं आलो, मी आलेला डोक्याला हात लावून खाली बसलो, इतके जबरखांदी झाली होती. ते म्हणे लगेच दुसरा डोस लगेच सोडायचा म्हणे, लगेच सोडला. नंतर त्यांच्या भावाला त्यांनी सांगितलं, प्रत्येकाला सांगू राहिली की Rama Agrotech, Rama Agrotech, Rama Agro. तर शेतकरी मित्रांनो, आता हा भाग आपण बघितला, पुढचा भाग इथंच आणि ह्याच लोकेशनला आपण हार्वेस्टिंगचा शूट करणार आहे. त्यासाठी तुम्ही पाठीमागं लोकेशन एक सेव्ह करून ठेवा. पाठीमागं दोन झाडं आहे, लाईट गेलेली आहे आणि ह्याच लोकेशनला आपण एक दीड महिन्यानंतर इथंच आपण या लोकेशनला हार्वेस्टिंगचा प्लॉट शूट करणार आहोत आणि तुम्हाला आज दाखवणार आहे एवढ्या कांद्याची साईज एवढी कशी होते. तर पुन्हा भेटू भाग नंबर दोनमध्ये. रामकृष्ण हरी.